Good afternoon doctor.
Good afternoon.
आज जागतिक महिला दिन आहे आणि मला काही प्रश्न आहेत जे मला असं वाटतं तुम्हाला विचारलं तर मला त्यात खूप खूप इन्फॉर्मेशन मिळेल, नॉलेजेबल इन्फॉर्मेशन मिळेल.
आजचा जागतिक महिला दिन दोन वीस पंचवीस दोन हजार पंचवीस या ॲक्सलरेट ॲक्शन असे याची थीम आहे. याचा अर्थ की महिलांना जागतिक स्तरावर जी समानता असेल असते, बंधुता असते किंवा त्यांना संधी असते, ही ही पुरुषांसारखी मिळाले मिळायला हवी.
ओके.
म्हणजे बऱ्याच कल्चर्समध्ये जगाच्या असं आहे की महिलांना दुय्यम दर्जा देण्यात आलेला आहे. महिलांच्या समा समाजामध्ये वेगवेगळ्या चालीरीती होत्या. म्हणजे भारतीय समाजामध्ये तर केशवपन, विधवा केशवपन करायचे, त्याच्यानंतर सतीची चाल होती, शिक्षणाला बंदी होती,
हो.
बरोबर आहे. तर महिलांना समानता नव्हती, अपॉर्च्युनिटीज नव्हत्या, संधी नव्हती. तर <clears throat> जागतिक महिला दिनानिमित्त जगामध्ये व काही बऱ्याच देशांमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार फार उशिरा मिळाला. आपल्या देशामध्ये तर स्ट्रोक ऑफ कॉन्स्टिट्यूशन पहिल्या दिवसापासून मिळाला. जगामध्ये बरेच असे देश आहेत, म्हणजे खास करून काळ्या रंगाच्या कृष्णवर्णीय महिलांना अमेरिकेमध्ये तर नाईन्टीन सिक्स्टी फोरपर्यंत थांबायला लागलं मतदानाचा अधिकार मिळण्यासाठी. आफ्रिकेमध्ये आजही स्त्रियांचं जेनायटल म्युटिलेशन होतं, एक कल्चरल प्रॅक्टिस म्हणून. त्याच्याबद्दल जगामध्ये डब्ल्यू एच ओ किंवा युनायटेड नेशन्स खूप मोठं काम करत आहे. तर जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महिलांचं एम्पॉवरमेंट, सक्षमीकरण करणे, त्यांना न्याय मिळणे, त्यांना संधी मिळणे आणि त्यांना पुरुषांच्या बरोबरचा दर्जा मिळणे ही खरी याच्या मागची भूमिका आहे. आणि मला आनंद होतो की माझ्या आयुष्यामध्ये ज्या स्त्रिया आल्या, म्हणजे त्याच्यामध्ये माझी पणजी पंच्याण्णव वर्षाच्या होत्या, माझ्या वडिलांची आजी, आमची जॉईंट फॅमिली होती, त्या ती पान खूप खायची, त्यामुळे तिला आम्ही पान खात्या आई म्हणायचो. माझ्या वडिलांची आत्या जी महिला सुधारगृहामध्ये कुक आणि सिक्युरिटीमध्ये होती, त्यांना त्यांना आम्ही कुकाई म्हणायचो. माझ्या वडिलांची दुसरी आत्या ज्या शिक्षिका होत्या, नंतर प्रिन्सिपल झाल्या, त्यांना आम्ही बारक्या आंटी म्हणायचो. माझ्या ज्या आत्या होत्या, सुशीला आंटी असेल, लीला आंटी असेल किंवा गुलाब आंटी असेल, आम्ही त्यांना त्या खूप चांगलं. त्याच्यात मी माझ्या आईचं, आईने मला जन्म दिला, मला घडवलं. माझ्या घडवण्यामध्ये माझ्या आई वडिलांचा खूप मोठा रोल आहे. माझी काकू नलिनी निवृत्त जगताप, माझी आई यशोधरा एकनाथ जगताप, माझी बहीण अंजली एकनाथ, अंजली नाव प्रवीण शेळके, तर माझी बायको, my wife, my better half doctor Sheila Tushar Jagtap, माझी मुलगी अलिशा तुषार जगताप, या सर्व स्त्रिया आणि माझ्या इतर अनेक मैत्रिणी आहेत.
की ज्यांच्या ज्यां जे ज्या म्हणजे ज्यांच्याकडे कडून आपण इन्स्पिरेशन घेऊ शकतो, ज्यांच्याकडून आपल्याला भरपूर काही शिकायला मिळतं. आणि त्यामुळे आजच्या दिवशी सर्व महिलांना महाराष्ट्रातील, देशातील आणि जगा जगातील मी त्यांना हॅपी इंटरनॅशनल वुमेन्स डे आणि महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रश्न असा की जे आपण कलर्स म्हणतो, प्रत्येक ब्रँडचे कलर्स असतात, तसे हे इंटरनॅशनल वुमेन्स डे त्याचे कलर्स काय आहेत?
यांचे तीन कलर्स आहेत. एक तर purple colour which is associate न्याय, जस्टिस, ग्रीन होप आणि व्हाईट प्युरिटी, असे तीन कलर्स या मुवमेंटशी असोसिएटेड आहेत.
ह्या वर्षाच्या थीम बद्दल काय म्हणाल?
ॲक्सेलरेट ॲक्शन याचा अर्थ असा आहे की आतापर्यंत जे चाललंय, जे काय सक्षमीकरणाचे जगामध्ये युनायटेड नेशन असेल, डब्ल्यू एच ओ असेल, व्हेरियस कंट्रीज असतील, डेमोक्रेसीज असतील, मोनार्कीज असतील, सगळे आपण संस्था असेल, कॉर्पोरेशन असेल, कॉर्पोरेट्स असेल, आपण जेवढे प्रयत्न करतोय ते प्रयत्न थोडे, कारण या रेटने महिला सक्षमीकरण किंवा पॅरिटी किंवा इक्वॅलिटी येण्यासाठी अजून एकशे तेहतीस वर्ष लाग लागतील, म्हणजे दोन हजार टू वन फाय एट. त्याच्यामुळे आता जी थीम आलेली आहे accelerate action, because you have to fast track the equality, gender equality, sensitivity. Violence against women is growing, honor killings are taking place, women have been, uh, uh, miss, you see both, both the wars, so many women and children have died. So many women and children have died. They are the first casualty of the war of and operation. So on this day, on the International Women's Day, आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत की महिलांचं सक्षमीकरण व्हावं आणि लवकरात लवकर त्यांना पुरुषांबरोबर पॅरिटी मिळावी आणि समान हक्क आणि समान दर्जा मिळावा.
माझा अजून एक प्रश्न आहे की Women's Day, International Women's Day ह्याचा आपण जर भारताच्या कॉन्टेक्स्टमध्ये काय तुमचे थॉट्स असतील?
भारताच्या कॉन्टेक्स्टमध्ये मी असं सांगेल की राणी लक्ष्मीबाई, she was a warrior, वीरांगना होत्या आणि त्यांच्याबद्दल नॉस्ट्रेडेमसने म्हणून ठेवलं की असे एक राणी असणार की जी जिच्या she had a masculine chivalry. आणि मी ते पुस्तक वाचल्यावर मला म्हणजे असं की राणी लक्ष्मीबद्दल नॉस्ट्रेडेमसने प्रोफेसी केलेली आहे. तर भारताच्या फ्रीडम स्ट्रगलमध्ये अठराशे पंच्याऐंशीला ॲनी बेझंट असतील, मॅडम कामा असतील, सरोजिनी नायडू असतील, विजयालक्ष्मी पंडित असतील, यांनी इमेन्स कॉन्ट्रीब्युशन, भरपूर महिलांनी योगदान दिलं. पण वैद्यकीय क्षेत्रामध्ये महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचं इलेक्शन चालू आहे आणि त्या संदर्भात आज आपण एक मोठी अनाउन्समेंट करणार आहोत. तर रुक्माबाई राऊत, आनंदीबाई जोशी आणि बंदिनी गांगुली या तीन स्त्रियांनी वेस्टर्न मेडिसिन म्हणजे M D M B B S याचं शिक्षण अठराशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ते अठराशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवला घेतल्या तीन महिला. त्याच्यातली कादंबिनी गांगुली ज्या होत्या, was she was a first, Kadambini Ganguly, she was a first practitioner of modern medicine in India. आणि रुक्माबाई राऊत यांची स्टोरी अशी आहे की रुक्माबाई राऊत यांनी ज्यावेळी हे शिक्षण पूर्ण केलं त्यांचं एम बी बी एस किंवा एम डी, त्यानंतर त्या सुरतला आणि राजकोटला आल्या, तिथे त्यांनी प्रॅक्टिस केली आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी त्यांनी खूप काम केलं. ज्यावेळी त्यांनी डिवोर्स घेण्याचा वेळ आली त्यावेळी त्या, त्या कोर्टामध्ये गेल्या. त्यावेळी महिलांचं मॅरेजेबल एज दहा वर्षाचं होतं कायद्याप्रमाणे. त्या कोर्टाचा निकाल लागला नंतर ते दहाचं एज ऑफ कन्सेंट म्हणतात, एज ऑफ कन्सेंट, ते दहा वर्षाचं बारा वर्षावर करण्यात आलं. आणि आता रिसेंटली मी माझ्या वाचनात आलं की बाराचं पंधरा एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसला भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर केलं. आणि आपण आता आपण सगळे जाणता की आता अठरा वर्ष हे minimum age for marriage is there. तसेच भारताची ज्यावेळी घटना बनत होती त्या घटनेमध्ये पंधरा महिला होत्या. Fifteen womens were there in the making of Indian constitution, constitution असेंब्लीमध्ये. त्याच्यामध्ये राजकुमारी अमृता कौर असतील, समो सरोजिनी नायडू असतील, विजयालक्ष्मी पंडित असतील आणि इतर इतर जे इतर ज्या महिला होत्या त्यांना आपण आजच्या दिवशी we must pay our tribute to them. या कोण महिला होत्या की ज्यांनी कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली एवढं भरीव काम केलं? राजकुमारी अमृता कौर तर नंतर भा-, स्वतंत्र भारताच्या फर्स्ट हेल्थ मिनिस्टर झाल्या. Sarojini Naidu went on to become the governor of United Province आणि विजयालक्ष्मी पंडित अँबॅसेडर झाल्या. आणि हंसा मेहता शिया त्या पण होत्या कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली. त्या व युनिव्हर्सल डिक्लेरेशन ऑफ ह्युमन राईट्समध्ये त्यांचं खूप मोठं एलेनॉर रुझवेल्ट यांच्या बरोबरचं कॉन्ट्रीब्युशन आहे. बरोबर, हंसा जीवराज मेहता, रिमेंबर. तसेच भारतामध्ये भारताचे पहिला पंतप्रधान इंदिरा गांधीजी, भारताच्या उत्तर प्रदेश सारख्या राष्ट्र उत्तर प्रदेश सारख्या राष्ट्राच्या पहिला चार वेळा मुख्यमंत्री बहनजी. आणि आज आपण सर्व भारतीय वी आर व्हेरी प्राऊड आज भारताच्या ज्या पहिल्या नागरिक आहेत त्या आपल्या प्रेसिडेंट, आपल्या भारताच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू, आणि we are proud of that. We are making progress, but there are lot of hurdles also. As I said की म्हणजे girls infants in utero killing, बरोबर आहे, हे भरपूर कॉमन आहे. काय कॉमन, त्यासाठी P C P N D T act आला.
ओके.
त्यानंतर dowries,
Yes.
honour killings, violence against women हे भरपूर आहे. त्याच्यामुळे आपल्याला जर विमेन्सला पॅरिटी द्यायची असेल तर males have to come forward and do their bits, not only bits, they have to come very actively in this to create a parity and to give respect and common common status with the males.
And I want to tell you something very interesting. Maharashtra medical काउन्सिलचे elections आहे, इलेक्शन चालू आहे. या इलेक्शनमध्ये नऊ जागांसाठी एक्केचाळीस फॉर्म आलेले आहेत आणि या एक्केचाळीस फॉर्म्समध्ये फक्त दोनच महिला उमेदवार आहेत, महिला डॉक्टर्स आहेत की ज्या लढतायत. तर हिलिंग हँड्स पॅनलतर्फे आम्ही सर्वांनी एकत्र येऊन कन्व्हेनर्सनी विचार केला. त्याच्यामध्ये डॉक्टर ललित कुमार आनंदी, डॉक्टर जितेंद्र जाधव, डॉक्टर संजय बळीवंत, डॉक्टर अरुण हुमने, डॉक्टर संजय वाटोरे, डॉक्टर शरद गायकवाड, मायसेफ आणि इतर सर्व कन्व्हेनर्सनी आम्ही येऊन एकत्र येऊन विचार केला की ॲक्सेलरेट ॲक्शन म्हणून जागतिक महिला दिनानिमित्त what we would do, तर हिलिंग हँड्स युनिटी पॅनलतर्फे आम्ही आज एक मोठी अनाउन्समेंट करतो की या इलेक्शन्समध्ये आमचे फर्स्ट फेजचे चार उमेदवार आज आम्ही डिक्लेअर करतो. Doctor Tushar Jagtap, doctor Sanjay Wathore, doctor Sanjay Balivan आणि डॉक्टर अरुण हुमने, आम्ही चार उमेदवार आहोत या इलेक्शनमध्ये फर्स्ट फेजमध्ये. पण आजच्या दिवशी आम्ही या निवडणुकीमध्ये असलेल्या दोन महिला उमेदवारांना हिलिंग हँड्स पॅनलतर्फे स बिनशर्त पाठिंबा देत आहोत. Suo motu we are giving them unconditional support, unconditional support. त्यामुळे ही एक छोटीशी ॲक्शन आहे आमच्यातर्फे, हिलिंग हँड्स युनिटी पॅनलतर्फे महिला सक्षमीकरणासाठी, महिलांना समान दर्जा आणि इक्वल अपॉर्च्युनिटी मिळण्यासाठी एक छोटीशी भेट आहे महिला दिनानिमित्त. आणि याबद्दल मी हिलिंग हँड्स पॅनलच्या कन्व्हिनर्सचा आभार मानतो. आणि या इलेक्शन्समध्ये आम्ही हे दोन ज्या महिला उमेदवार आहेत त्यांना आमच्यातर्फे पूर्ण सहकार्य असेल तर आम्ही आमचा अनकंडिशनल सपोर्ट जाहीर करतो. Thank you.